नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये होळीला एक कुलाचार करण्याची पद्धत आहे आणि हा कुलाचार म्हणजे मोठा देव. लोखंडे परिवाराचं एक देवघर आहे आणि या देवघराच्या देव्हाऱ्यामध्ये खंडोबाची प्रतिमा, म्हाळसा देवीची म्हणजेच कुलदैवतांची प्रतिमा, गणपतीची प्रतिमा आणि शालिग्राम आहेत. तर हे फार पुरातन आहेत आणि परंपरेने चालत आलेले आहेत. होळीच्या दिवसाच्या नंतर येणाऱ्या शुक्रवारी हा मोठा देव केला जातो. यावेळी पुरणपोळ्यांसाठी 10 शेर हरभऱ्याची डाळ शिजवली जाते आणि तेवढाच गूळ घेतला जातो आणि यासाठी कणिक 16 शेर भिजवली जाते. सर्व बायका मिळून ह्या पुरणपोळ्या तयार करतात. जवळजवळ 10 शेर तांदळाची खीर तयार करतात. 2.5 शेर हरभऱ्याच्या डाळीचे नारळ बनवतात. नारळ म्हणजे छोटे छोटे वडे किंवा जे करोडे असतात त्या प्रकारे हे बनवतात. 2 शेर कणकेच्या मध्ये गूळ घालून त्याचे हातजोडे बनवतात. बघा, इकडे हातजोडे लाटणं चालू आहे आणि हे नारळ आणि हातजोडे हे वाफवून घेतात. या देवाला तळण करत नाहीत. पूर्वी फक्त चुलीच होत्या, आता मागच्या वर्षीपासून गॅस सिलेंडर आणलेले आहेत. पुरणपोळ्या लाटायला पण ताटा आणि फुंकण्या घेत असत, आता पोळपाट आणि लाटणं घेतात. जवळजवळ 20 किलो वांग्यांचं भरीत केलं जातं. खानदेशमध्ये स्पेशल अशी हिरवीगार भरताची वांगी मिळतात आणि या वांग्यांमध्ये बिया खूपच कमी असतात. पुरणपोळी करण्यासाठी सर्व बायका एकीकडनं 4 बायका, दुसरीकडनं 4 बायका अशा बसतात. एक जण कणिक छान मळून त्याचे उंडे बनवून देतो, एक जण पुरण भरून देतो, एक जण लाटतो आणि एक जण शेकतो. या प्रकारे अगदी खेळीमेळीच्या वातावरणात आणि हसत रमत गमत हे सर्व पदार्थ तयार केले जातात. गरम गरम पुरणपोळ्या एका सुपामध्ये ठेवल्या जातात. या देवाला इथे दगडी दिवा असतो, तो लावला जातो आणि याच्या खालीच एक समदूर असतं. समदूर म्हणजे एक चौकोन आहे आणि इथे खाली शोष खड्डा आहे. या शोष खड्ड्यातच खरकटं पाणी टाकलं जातं आणि इथेच भांडी घासले जातात. देवाजवळच्या या कोपऱ्यामध्ये सर्व तयार झालेला स्वयंपाक ठेवला जातो, त्याला मोठा माल म्हणतात आणि तिथे दिवा पेटवला जातो. बघा, आमच्या सगळ्या सुना, माझ्या जेठाण्या, देराण्या सगळ्या मिळून सर्व काम खेळीमेळीने करत आहेत. आमच्या काकूंनी दिव्याची वात तयार केलेली आहे आणि मी तो दिवा आता पेटवून देत आहे. इथे खाली ठेवलेल्या 2 पातेल्यांमध्ये खीर तयार झालेली आहे. इथे स्वयंपाकाची सगळं सामग्री म्हणजेच मोठा माल ठेवण्याच्या आधी म्हशीचं मूत्र शिंपडण्याची पद्धत आहे. ही पद्धत फार पूर्वापार चालत आलेली आहे. पुरणपोळ्यांसाठी सैलसर कणिक भिजवली जाते. ही कणिक 16 शेर भिजवलेली आहे आणि याची छान पारी तयार करतात आणि त्यामध्ये भरपूर पुरणाचा गोळा भरून पुरणपोळीचा गोळा तयार केला जातो.
सर्व स्वयंपाक तयार झाल्यानंतर त्यावर गोमूत्र शिंपडलं जातं. शिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा पुरण यंत्रांमधून फिरवून बारीक करून घेतलेली आहे. सगळ्या सुगरणी छान पुरणपोळ्या तयार करत आहेत. जवळपास 20 किलो वांग्यांचं भरीत तयार केलेलं आहे आणि ही वांगी आता आगतीमध्ये भाजून घरात आणलेली आहेत. या सर्व वांग्यांची साल काढून घेतात आणि ही वांगी तांब्याच्या साहाय्याने अशी छान मॅश करतात, म्हणजेच बारीक करतात. आमची सूनबाई आलं किसत आहे. आलं आणि लसूण बारीक करून या भरतामध्ये घालतात. भरतामध्ये घालण्यासाठी मी कांद्याची पात साफ करत आहे. हे भरीत कच्चंच खातात, म्हणजे या भरतामध्ये तेलाची फोडणी वगैरे देत नाहीत आणि यात मिरचीसुद्धा नसते. आलं, लसूण, कांद्याची पात यांचाच तिखटपणा यामध्ये असतो आणि याशिवाय यामध्ये लसणाची पातसुद्धा घालतात. ही बघा लसणाची पात आहे आणि ही बारीक कापून घेतात. लसणाची पात कांद्याच्या पातीपेक्षा किंचित चवीला उग्र असते. सर्वांच्या संमतीने आणि विचारून विचारून भरतामध्ये मीठ घालतात. हे मीठ जाड समुद्री मीठ असतं, बारीक मीठ देवघरात वापरत नाहीत. जवळपास 3-4 मुठा हे मीठ घेतलेलं आहे. आगतीतून काढून आणलेली वांगी अतिशय गरम आहेत आणि तरीसुद्धा बायकांना साल काढण्याची भरपूर प्रॅक्टिस असते आणि त्या फटाफट गरम वांग्यांची साल काढताय. भरिताला खरी चव आलं लसणामुळे येते, त्यामुळे आलं आणि लसूण यात भरपूर घातला जातो. आमच्या काकू लसूणसुद्धा बारीक करून घेत आहे आणि याची नंतर मिक्सरमध्ये पेस्ट केली जाणार आहे. आधी आलं आणि लसूण हे किसणीवर किसून घ्यायचे. पुरणपोळ्या गार झालेल्या आहेत आणि ह्या गार झालेल्या पुरणपोळ्या आता अशा मोठी दुरडी असते त्यामध्ये ठेवल्या जातं. यावर हे पांढरं कापड अंथरलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे गहू ठेवतात आणि त्यानंतर मग हे पूर्ण पुरणपोळ्या म्हणजेच मोठा माल त्यामध्ये ठेवला जातो. हे ठेवण्याची पण एक पद्धत असते. दोन दोन पुरणपोळ्या एका हातात देतात आणि दुसरा दुसरा माणूस तो त्यामध्ये ठेवतो. तर देवामध्ये ज्यांचा हात असतो तीच माणसं हे काम करतात. अतिशय श्रद्धेने आणि मनपूर्वक हे काम केलं जातं.
तांदळाची खीर जिथे तयार झालेली आहे त्याच्या बाजूला ही या पुरणपोळ्या ठेवल्या गेलेल्या आहेत. यानंतर दुसऱ्या दुरडीमध्ये हातजोळे ठेवतात. हातजोळेसुद्धा जोडीजोडीनेच ठेवतात. या टोपलीमध्ये एका साईडला हातजोडे म्हणजेच ह्या गोड पुऱ्या असतात आणि दुसऱ्या साईडला नारळ म्हणजेच हे हरभऱ्याच्या डाळीचे जे वडे असतात ते ठेवतात. तयार झालेल्या आणि कुटलेल्या वांग्यांमध्ये कांद्याची पात घालत आहेत आणि लसणाची पातसुद्धा यामध्ये आहे. हे भरीत तेल आणि मिरचीशिवाय असलं तरी अतिशय भन्नाट लागतं आणि खूपच सुरेख लागतं. असंच भरीत जेव्हा परमेश्वराची उपवास असतात तेव्हासुद्धा करतात, म्हणजेच फोडणी न दिलेलं भरीत करतात. भरपूर कोथिंबीर घालतात. आलं लसणाची पेस्टसुद्धा यामध्ये घालत आहेत. या सर्व पदार्थांमधून कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॅट, सर्व व्हिटॅमिन्स हे सगळं मिळतं. तळलेले पदार्थ यामध्ये नगण्य असतात, यामुळे कोलेस्ट्रॉल वाढण्याची काहीच भीती नाही आणि सर्व पदार्थ पौष्टिक आणि हेल्दी, आरोग्यपूर्ण असे आहेत. हे तयार झालेलं भरीत एका पसरट परातीमध्ये ठेवतात आणि हे जो खांब आहे मधला त्याजवळ ठेवतात. इकडे हातजोडे भरून झालेले आहेत आणि आता जे नारळ आहेत ते ठेवतात. हे पण दोन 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 असे जोडीनी रचून ठेवतात. यानंतर खंडोबा देवाची पूजा अर्चा करतात आणि देवाला नैवेद्य दाखवतात आणि त्यानंतर सर्वजण जेवायला बसतात. बाहेरच्या लोकांना आणि बाह्य माणसांना सुद्धा जेवायला बोलवतात. त्याला पाया पडायला बोलवणे असे म्हणतात. सर्व आल्यानंतर देवाच्या पाया पडतात, देवाला थोडीशी दान दक्षिणा ठेवतात आणि त्यानंतर सर्वांना जेवायला वाढलं जातं. खिरीवर थोडंसं दही, थोडासा पुरणाचा गोळा आणि दूध हे घालतात. अशी खीर, पुरणपोळी, हरभऱ्याचे नारळ आणि हातजोडे हे सर्व पदार्थ ताटात घेऊन आरामात जेवण करतात. स्टीलची ताटं आणि ग्लास आणि हे सर्व भांडी ही देवघरातलीच असतात आणि ही देवघरातच राहतात. आमच्या नातीसुद्धा देवाच्या पाया पडतात आणि प्रार्थना करतात. आमच्या सर्व सुना वगैरे, काकू आणि सगळ्या खटल्यातल्या बायका देवाला नमस्कार करतात आणि यानंतर जेवायला बसतात. सुना, देराण्या, जेठाण्या सर्व मिळून वाढतात.
समदुराजवळ दोघेजणी बसलेल्या असतात आणि त्या जेवण झालेले ताटं आणि ग्लास ह्या घासून धुवून देतात. या पद्धतीने हा लोखंडे परिवाराचा होळीचा मोठा देव संपन्न होतो. हा मोठा देव सविस्तर पाहण्यासाठी टाईप करा Dr Kirti Lokhande होळीचा देव. याचे 4 भाग मी बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा मंडळी. धन्यवाद.